हाय मित्रांनो, तर आता आज खायला आज भजे केल्यात.
मी गोड पण कर भजे.
मिरचीचे भज्जे खायला या.
ओके, तर भज्जे खायला या म्हणलं माय.
कसले केला भजे?
मिरचीचे भज्जे खायला ये म्हणलं माय.
भज्जे खायला या म्हणलं माय.
या भजे खाऊया, कसं झाले काय नाही.
मिरचीचे भज्जे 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 खावा.
भजे
मिरचीचे भज्जे खायला या म्हणलं माय.
कलललला काय व्हिडिओ करताय?
मिरचीचे भज्जे खायला या म्हणलं माय.
कललललाच आहे नुसतं.
हम्म.
हो का, गोंदा करायला माझी मम्मी बघ.
गोड भज्जे खावा गोड. तुम्ही एक मिरचीचा भज्जे खाऊन दाखवायचं.
हा
एक मिरचीचा भज्जा खाऊन दाखवा.
काय
मिरचीचा भज्जा खाऊन दाखवा.
मिरची जमत नाही मला.
खरं जर प्रेम करत असलास
हा
असला असता का म्हणा आता?
असता
असलास असलास म्हणतेस का मला?
काय चुकून गेलं तोंडातून.
हम्म.
खरं जर प्रेम करत अस का म्हणू आता असलो हा तर एवढा भज्जा खाऊन दाखवायचं,
असताल.
नसल
नाही तर खोटं प्रेम. काय म्हणा?
बघा मित्रांनो, का काय म्हणते हे.
ए पडलं बघा.
हां,
खरं जर प्रेम करत असलो.
तर हे मिरचीचं भजे आहे. हिनं म्हणते जर खरं प्रेम असेल तर हे मिरचीचं भजं खाऊन दाखवायचं. काय वाटतं तुम्हाला? खासल खाईल का?
खात नाही तुम्ही, तुम्हाला आवडत नाही, तुम्हाला आवडत नाही.
हां, तर मी आत्तापर्यंत असलं हे मिरचीचं भजे केव्हा खाल्लोच नाही.
त्यांनी कशात मिरची असती तर काढून टाकून खातात,
हां, तर आज मला चॅलेंज केले आहे.
म्हणून मी चॅलेंज केली आज.
ठीक आहे, हरकत नाही, आपण बघू, प्रयत्न करू. हां, कडकडचं खाऊ,
आता उसऊस करत्यात.
कडकडचं खाऊ.
कडा कडाचं नाही, अख्खी मिरची खाऊन दाखवायचं.
हो का, मिरचू आहे. हो का, मध्ये मिरची आहे,
तिखट लागणार. आता रडत्यात.
तिखट आहे मध्ये जरा, तरी आपण प्रेमाखातीर. ओके चला.
Bye bye.
हम्म, हो का मिरची,
बाई खाल्लो करता मग खरं प्रेम.
चलो. हम्म.
मम्मी गोड भज्जे दे, गोड भज्जे
असलास म्हणले.
हम्म.
दे, तिखट लागले.
सॉरी बर का, असलास म्हणले.
मिरची
हम्म तिकडे का आता लागते करणार.
मिरची लय तिखट आहे बाबा. हम्म. आता खाताना बघ बघ. <coughs>
पाणी दे, पाणी दे चिवी.
मम्मी ते काय झाले बघ.
पान द्या. तर ओके, मिरची खाल्लेली आहे.
साखर दे.
आणि टास्क कंप्लीट झालेला आहे.
पाणी प्यायला या म्हणलं मा.
हम्म?
मिरचीचा भज्जा खाऊन दाखवले.
आ तिखट आहे.
तू खाऊन बघा.
ते सहज खाते, सहज खाते, सहज.
मम्मी, गोड भजे काढून बघ.
कोण? तुम्ही? हा, मी सहज खाते, मला आवडतात मिरचीचे भजे.
आपणाला हे भजी बिलकुल आवडत नाही, काय नाही, पण तरी
मला खाऊन दाखव बघ.
जेवता आता मी
आपण
नाही येत.
स्वयंपाक कर स्वयंपाक करता खायचं नसते.
टास्क दिलं होतं, ते टास्क आपण पूर्ण केलेला आहे. दादू आमचा बसलाय. हां, त्याला गोड भजी आवडतात.
दादूला गोड भज्जे खायचेत ना.
मी तिखट बी खाल्ला लाव, तिखट बी खाऊला लाव का असले असले तिखट बी खाऊला लाव.
हां,
हे भाजायला टाइम लागतो का?
तिकडे बी खावलेस जा.
हा, ह्याच्यात मिरची आहे.
हां, त्याच्यात मिरची आता.
ह्याच्यात मिरची आहे. हम्म.
आणि तू का केलेस? हां, लोकांना अभ्यास करले. हां, कशाचा अभ्यास?
माझा तवा माझा अभ्यास तवा झाला.
आज भज्जे कस काय केला म्हणून सांगा बरं. कस काय केलं?
काय विशेष आहे बरं आज भज्याचं?
पाऊस आलाय म्हणून.
बघा, आज जरा पाऊस पडलाय, तर पाऊस पडलाय तर लगेच भज्याचा बेत.
चालू आहे चालू आहे का?
म्हणजे कसं आहे, हे
काय तर खाऊ वाटतं थोडंसं.
अरे
थेंब गळले, थेंब पडले की काय तर भजी म्हणा, चिवडा म्हणा, पापड्या म्हणा.
गरम गरम भज्जे. चिवडा तर करून लय दिवस झाला.
तिखट लागलेले बघा आता.
चिवडा तुमच्या आवडीचा आहे का ना?
चिवडा आपणाला आवडते.
तीन कुठे?
आज आज काय गाणं म्हणलाले?
मग मित्रांनो, व्हिडिओ जर आवडत असलं तर व्हिडिओला लाईक करायचं, चॅनलला सबस्क्राईब करायचं. हां,
अहो ते पुढं मला बोलायला नाही की कसं टाकतो.
कुठं
खाल्लास म्हणले की.
बघा, खाल्लास पेलास आलायस का
नाही नाही, चुकून झालं ते.
असं राहते का? आलायस का म्हणून असं बोलायचं राहते का?
तस पोळलं का?
नवऱ्याला
मग हे कशात ठेवलंस तिथं?
हां का पड रे तिथं कसं आपल्या गरम आहे ते भजे.
पोळलं बघा दादाला. अं, भज्जे घ्यायला जाऊन गरम आहेत म्हणाले, ऐका ना झाले.
मला आवडतं हो.
हो का,
ते बोल.
गोड भजे काढणं चालू आहे.
मम्मी बघा इथं भा- गोड भजे, गोड भजे बघा.
पोळ. हां, गोड भजे.
हो की तर गोड भजे
हां, गोड भजे का?
बघा बरं खाऊन गोड झालं का
हां,
गोड झाले का बघा.
न ग.
मिरची लेख
तिखट लागले की खावा गोड भज्जे.
तिखट आहे कुठं मिरची लेख.
ही गोड आहे पप्पा, खावा.
आता जस्ट ट्युशनवरून आलो, म्हणलं जरा बेत जरा वेगळाच वाटला.
लय गरम आहे.
तर मित्रांनो,
मम्मी,
या भजे खायला.
भज्जे खायला ये म्हणलं माय.
मम्मी ये चला.
हां, भजे खायला ये म्हणलं माय. हां
तिखट भज्जे खायला ये म्हणलं माय, गोड
कट झाले ते.
हां, ओके.
भज्जे खायला ये म्हणलं माय.
आवडलं तर सगळ्यांनी लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब.
शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye Bye bye.
Bye bye. हां, चलो.